परत एकदा तुम्हाला वांग्याचे एक वेगळ्या पद्धतीचं भरीत करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण हे 7 वांगे घेतलेले आहेत. हे असे मी भाजून घेतलेले आहेत. गॅसवर तेल लावून वांगे भाजून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे वांगे भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण याचं साल काढून घेणार आहे. तर याचं हे वरचं काळं असलेलं हे काढून घेते. तर हे अशा प्रकारे आपण वांग्याचं हे काढून घेतलेलं आहे, वरचं भाजून घेतलेलं हे. तर आता आपण हे वांगे असे फोडून बघायचे आहेत, किडकं वगैरे आहे का नाही ते असं थोडंसं व्यवस्थित जरा हाताने असं छान बघायचं, कारण किडकं असू शकतंय. तसं घेते वेळेस तर मी बघूनच घेतलेलं आहे, तरी पण खात्री करायची. तर हे असे फोडून घेते. हे असे देठ काढून टाकायचे याचे. तर हे वांगे आता फोडून घेतलेले आहेत. तर मी थोडंसं असं चमच्याने हे बारीक करून घेते. तर हे अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेलं आहे वांगी. तर आता हे एका बाउलमध्ये काढून घेते मी. याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे सर्व साहित्य. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे कांद्याची पात टाकायची. हे असे 2-3 कांद्याचे असे ढाळे घेतले होते, ते बारीक धुवून चिरून टाकलेले आहे. तर हे कांद्याची पात टाकून देते. हे कोथिंबीर धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. नंतर हा लसूण, कच्चा लसूण आहे, ठेसून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. छान लसणामुळे एकदम छान त्याला चव येते. तर आता हे मस्त एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, तिखटानुसार टाका तुम्ही. आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला आता, अर्धा चमचा मीठ टाकते. हे परत आणखी मिक्स करायचं एकदम. ते हे अशा प्रकारे आपण पूर्ण सगळं मिक्स करून घेतलंय. आता या वेळेला आपल्याला याच्यावर शेंगदाण्याचं कच्चं तेल टाकायचं आहे. तर वरून असं कच्चं तेल टाकायचं, एकदम चविष्ट लागतं असं भरीत. तुम्ही नक्की करून बघा. छान मिक्स करते आता याला. तर बघा एकदम चमचमीत असं आपलं हे भरीत तयार झालेलं आहे. नक्की तुम्ही करून बघा अशी. तर तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवते.
तर मैत्रिणींनो बघा, तुम्ही नक्की असं सोप्या पद्धतीनं भरीत एकदम छान करून बघा, अतिशय चविष्ट लागतंय. आणि तुम्हाला जर माझं ही भरताची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांना शेअर पण करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
थांब की थोडं.